रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल ही कशाची तयारी, तर वृंदावन धामचं डेकोरेशनचं आज उद्घाटन आहे आणि ॲडव्होकेट सुजितबापू कदम साहेबांचं आत्ताच आगमन झालेलं आहे आणि इथं वरिष्ठ सर्व मान्यवर. उद्घाटन समारंभासाठी नागणेवाडीतील सर्व परिवार जमा होत आहेत आणि ॲडव्होकेट सुजितबापू कदम सर यांचं तर आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आमदार साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. सर्व प्रमुख पाहुणे आणि वरिष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत आणि नागणेवाडी परिवाराच्या उपस्थितीमध्ये आता अ, उद्घाटन समारंभाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आमदार समाधानदादा आवताडे सर यांच्या हस्ते आता आमच्या वृंदावन देखाव्याचं नारळ फोडून पूजन झालेलं आहे. तसेच ॲडव्होकेट सुजितबापू कदम सर यांनीही नारळ फोडून पूजन केलेलं आहे आणि सर्व वरिष्ठ मंडळी मंडळातील ॲडव्होकेट धनाजी जाधव सर यांनी सुद्धा नारळ फोडून डेकोरेशनचं उद्घाटन केलेलं आहे आणि या प्रसंगी सर्व मंडळातील वरिष्ठ आणि नागणेवाडी परिवार उपस्थित आहे. आमदार समाधान दादा आवताडे सरांनी सध्या रिबीन कापून आमच्या वृंदावन धाम डेकोरेशनचं उद्घाटन केलेलं आहे आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल. आलेले सर्व प्रमुख पाहुणे आता आमच्या वृंदावन धाम डेकोरेशन पाहत आहेत आणि अध्यक्ष आणि मंडळातील सर्व कार्यकर्ते, वरिष्ठ मंडळी अतिथींना डेकोरेशन दाखवत आहेत. तसेच आजचे प्रमुख पाहुणे अ, पाणीदार आमदार समाधान दादा आवताडे सर आणि ॲडव्होकेट सुजितबापू कदम सर यांच्या शुभ हस्ते मंडळाच्या देवीची पूजा करण्यात आलेली आहे.
हरी हरी पडलो आता संकट निवारी. जय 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 महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे काल संजीवनी जय जय जय. त्रिभुवन बापा तुझा विषय नाही, प्राणी संग्रह परम पडले काही काही देवा करता पडले तुला ते तो भक्ताला भाव फिरवला आहे. जय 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 महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे काल संजीवनी जय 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 जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दासा, क्लेशापासून सोडी तुमडी गोपासा, अंबे तुझ वाचून कोण पडे आसा, नरहासा निंदाळा पदपंकजरेसा. जय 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 महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे काल संजीवनी जय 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 जय. स्वस्ति मंगला कल्पजार संपन्न द्वारे भवं भवानी सहितं यज्ञेशं.
अतिथी देवो भव या युक्तीप्रमाणे पाणीदार आमदार समाधान दादा आवताडे सर आणि ॲडव्होकेट सुजितबापू कदम सर आणि वरिष्ठ सर्व मंडळी यांचा सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात येत.
धनलक्ष्मी सुखसंपदा सेवा
महाराष्ट्राचे आणबान शान मानाचा फेटा घालून हार आणि श्रीफळ देऊन आजच्या प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात येत आहेत. अध्यक्ष अशोक भगत आणि ॲडव्होकेट धनाजी जाधव वकील सर यांच्या हस्ते आजच्या प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आलेला आहे. या प्रसंगी हनुमान नवरात्र उत्सव मंडळ नांगणेवाडीचे सर्व कार्यकर्ते आणि नांगणेवाडी परिवार उपस्थित आहे. मोठ्या संख्येने उद्घाटनाच्या प्रसंगी या सोहळ्यामध्ये सर्वजण उपस्थित आहेत. आमदार सरांनी अख्ख्या मंडळाच्या टीमचं कौतुक केलेलं आहे आणि आपल्या चॅनलचं पण कौतुक केलेलं आहे, कारण आपल्या मंडळाचं काम एक नंबर आणि सगळ्यात भारी आहे.
समर्पयामि. अमृताभिषेको
एवढ्या संख्येने आमचं नांगणेवाडी परिवार उपस्थित आहे आणि खरं तर ही आमची एकजूट आणि एकनिष्ठपणा आमच्या मंडळाच्या प्रती आहे. आणि यानंतरची महापूजा रोहन पवार यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे.
रूपे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. प्रार्थनापूर्वकं सर्वांगी सुंदर मुक्ताफळाची जय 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 जय.
तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं आमचं हनुमान नवरात्र उत्सव मंडळ नांगणेवाडी मंगळवेढा? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. पुन्हा भेटू.